मी आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान सन्माननीय श्री अंकुश बाबा कदम यांना विनंती करतोय, मान्यवरांना की पहिली सलामी आहे, आपण त्यांना शुभेच्छा.
त्यांना सुखरूप घरी आण. गणपती बाप्पा
मोरया. सत्यज्योत गोविंदा पथक, हाच तो चित्त थरारक असा क्षण, अर्थातच ज्या क्षणाची आपण सगळे वाट बघत असतो आणि आज खास आपल्या जावलीच्या स्वाभिमानाची हंडी फोडून आपण विकासाची सुरुवात आपण करत आहोत. सत्यज्योत गोविंदा पथक वासराची सलामी देत आहेत. आजूबाजूच्या लोकांना थोडस बाजूला व्हा, जवळ या, त्यांना सुरक्षा द्या. प्रत्येक गोविंदाची सुरक्षा आपल्या हातात आहे, त्यामुळे दुसऱ्या गोविंदा पथकांनी देखील मदत करायची आहे. 1, 2, 3 आणि छोटा गोविंदा. हाच तो चित्तथरारक असा क्षण, सगळ्यांच्या हृदयाची धडकन. 1, 2. टाळ्या. जसे सुरक्षित वरती गेलेला आहात तसे सुरक्षित हळूहळू खाली उतरायचं आहे. आजूबाजूला सगळ्यांनी एक रिंगण करून त्यांना सुरक्षा पुरवायची आहे. प्रत्येक गोविंदाची सुरक्षा आपल्या हातात आहे. आणि सत्यज्योत गोविंदा पथक हळूहळू एक एक गोविंदा खाली उतरत आहे. सुरक्षित अशी सलामी. जावलीच्या विकासाच्या हंडीची ही पहिली सलामी झालेली आहे.